खोपोलीत द्वारकादास शामकुमार होलसेल साडी दुकानाच्या उद्घाटन समारंभ दिनी मिळणार महिलांसाठी खास विशेष ऑफर. द्वारकादास श्यामकुमार साडी डेपो आता खोपोलीकरांच्या सेवेसाठी सज्ज झाले असून द्वारकादास श्यामकुमार होलसेल साडी डेपो दुकानाचा भव्य उद्घाटन शुभारंभ रविवार दिनांक 6 एप्रिल रोजी सकाळी 11 वाजता Samuel mall, good luck corner, Shantinagar, Khopoli या ठिकाणी आमदार महेंद्र थोरवे यांच्या शुभ हस्ते मोठ्या जल्लोषात संपन्न होणार आहे. यावेळी प्रत्येक खरेदीवर विशेष ऑफर देण्यात आली आहे. 500 रुपयाच्या खरेदीवर 3000 किमतीची पैठणी फक्त 999 रुपयात मिळणार असून 500 रुपयाच्या खरेदीवर 3000 किमतीची पैठणी फक्त 899 रुपयात मिळणार आहे. तसेच लग्न समारंभ व अनेक विशेष कार्यक्रमांसाठी मानापानांच्या साड्या फक्त 200 रुपयापासून मिळणार आहेत. तरी महिला भगिनींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या विशेष ऑफरचा लाभ घ्यावा अशी विनंती संचालक शरद पाटील यांनी ग्राहकांना केली आहे. अधिक माहितीसाठी 7066837000 या क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन संचालक शरद पाटील यांच्याकडून सर्व नागरिकांना करण्यात आले आहे.